मुलांना मधल्या वेळेत काहीतरी खावंसं वाटतं तर तेव्हा तुम्ही त्यांना हे बिस्किट बनवून द्या, मुलं अगदी आवडीने खातील. हे बिस्किट जेवढे सुंदर दिसत आहेत तेवढेच चवीला छान आणि पौष्टिकसुद्धा आहेत. यात आपण कुठल्याही प्रकारचा मैदा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा ह्यासारख्या गोष्टी वापरलेल्या नाहीत. घरातल्या साहित्य वापरून अगदी पौष्टिक अशी ही बिस्किटं तयार केलेली आहेत. आणि शिवाय ही जी तुम्हाला साखरवरती बिस्किटांवर दिसते, अगदी बाजारासारखा लूक ह्या बिस्किटांचा येतो. तर ही रेसिपी अगदी छोट्या छोट्या ट्रिक्ससोबत मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बिस्किट बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपलं साधं जे नेहमीचं गव्हाचं पीठ असतं तेच गव्हाचं पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात अर्धी वाटी आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. हा अगदी बारीक असा रवा आहे. जर समजा आपल्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरमधून त्याला थोडंसं फिरवून घ्या. अर्धी वाटी हा बारीक रवा घेतलेला आहे. घरातल्या कुठल्याही वाटीचा किंवा कपाचं प्रमाण आपण इथे घेऊ शकतो. चिमूटभर मीठ टाकून घेतलं आणि त्यासोबतच पाव चमचा विलायची पावडर टाकून घेतली. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे सगळे जिन्नस छान एकजीव झाले पाहिजेत. आता हे सगळं एकजीव झालंय हे आपण बाजूला ठेवू. त्यानंतर एका भांड्यात पाऊण वाटी मी साखर घेतली आहे. अर्धी ते पाऊण वाटी आपल्याला इथे साखर वापरायची आणि ही आपली जी नेहमीची साधी साखर असते तीच वापरायची आहे. त्यात अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं. तर ही साखर आपल्याला अशीच ठेवायची आहे. ही आपल्याला अजिबात याचा पाक बनवायचा नाही आहे किंवा पाणी बनवायचं नाही आहे. ही अशीच जाड साखर आपण ह्या बिस्किटांसाठी वापरणार आहोत. आता पुन्हा आपण जे मिश्रण घेतलेलं होतं सगळ्या पिठांचं ते घेतलं, त्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर घरचं साधं तेल वापरायचं, शेंगदाण्याचं सहसा वापरू नका. आपलं सोयाबीन किंवा सनफ्लावरचं तेल इथे चालू शकेल किंवा तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकतात. ज्या वाटीने पीठ मोजलं त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. हे पहा, एकजीव झाल्यानंतर याची अशी मूठ तयार व्हायला पाहिजे, म्हणजे समजायचं आपण जे तेल किंवा तूप टाकलंय ते अगदी परफेक्ट झालंय. जर अशी मूठ तयार होत नसेल तर अजून तुम्ही थोडंसं तेल तूप याच्यात ॲड करू शकता. आता तेल तूप किती वापरायचं हे आपल्या गव्हाच्या पिठावरती किंवा रव्यावरती सुद्धा डिपेंड असतं. तर साधारण अर्धी वाटी किंवा त्याच्यावरती एक दोन चमचे आपल्याला इथे तेल तूप लागू शकतं. आता हे सगळं एकजीव झाल्यानंतर आपण जे साखर पाण्यात टाकून ठेवलेली होती ती साखर आपल्याला याच्यात टाकून घ्यायची. चमच्याने टाकायची, म्हणजे साखरसुद्धा याच्यात टाकली जाईल. जर आपण डायरेक्ट ओतलं तर फक्त पाणी ह्या पिठात पडेल आणि साखर त्या भांड्यातच शिल्लक राहील. त्यामुळे चमच्याने अशी ही साखर ह्या पिठात टाकून घ्यायची. थोडी थोडं टाकायचं आणि हे एकजीव करत जायचं. आता याचा आपल्याला अगदी घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप टाईट असा गोळा मळायचा. हे पहा, तुम्ही बघू शकतायत अगदी घट्ट गोळा मी इथे तयार करून घेतला आहे.
तर आपण जेवढं पीठ आणि रवा घेतला होता त्यासाठी जेवढं पाणी आणि साखर घेतलं ते प्रमाण अगदी परफेक्ट असतं. त्यातच तुमचं हे जे पीठ आहे हे चांगलं मळलं जातं. आता या पिठातला एक छोटा गोळा घेतला, त्याला आधी चांगलं मळून घ्यायचं. आता याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर हे लाटताना पीठ किंवा तेल तूप लावायची गरज पडत नाही. आपण ह्या कणकेमध्ये जे तेल टाकलेलं आहे त्यातच हे व्यवस्थित लाटलं जातं. आता हे लाटताना सुद्धा गोळा हा खूप टाईट आहे, त्यामुळे ह्याला क्रॅक जातात. तर काही हरकत नाही, आपण हे क्रॅक हातानेच थोडेसे बंद करून घेऊ शकतो. हे पहा अशा प्रकारे. आणि एक मध्यम जाडीचा असा हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आपण शंकरपाळी लाटतो त्यापेक्षा थोडासा बारीक ठेवायचा. हे बघा मी तुम्हाला दाखवते, पण साधारण आपली भाकरी असते तर तेवढं जाड आपल्याला हे ही जी पोळी आहे ती ठेवायची. हे पहा आता ही पोळी तयार झालेली आहे. आता आपण याचे बिस्किट तयार करू. तर बिस्किट करण्यासाठी इथे सगळ्यात आधी तर आपल्याला चौकोनी आकार पाहिजे. तर चौकोनी आकारात ही जी पोळी आहे ही मी कापून घेते, म्हणजे त्याचे जे क्रॅक पडलेले जे काट आहेत ते सुद्धा निघून जातील. हे पहा आता चौकोनी आकारात ही पोळी कापून घेतल्यानंतर आपल्याला केवढे मोठे किंवा छोटे बिस्किट हवेत त्या आकारात याचे चौकोन तयार करून घ्यायचे. तर सहसा आपले जे बाजारातले बिस्किटं असतात त्या आकाराचे मी इथे बिस्किटं तयार करून घेते. तर अशा प्रकारे एका पोळीपासून मी इथे नऊ बिस्किट तयार करून घेतलेत. हे पहा एवढ्या जाडीची आपल्याला ही पोळी ठेवायची आहे. आता ह्या बिस्किटांना अगदी बाजारासारखा लूक येण्यासाठी आपण ह्याला छान डिझाईन तयार करून घेऊ. तर ही डिझाईन तयार करण्यासाठी हे पहा अशा प्रकारे सुरीनेच आपल्याला अगदी हलक्या हाताने याच्यावरती ही डिझाईन तयार करून घ्यायची आहे. याच्याऐवजी तुम्ही काटे चमच्याने सुद्धा डिझाईन तयार करू शकता किंवा आपला जो साधा चमचा असतो त्याच्याने सुद्धा इथे ही डिझाईन तयार करू शकता आणि डायरेक्ट तळले तरी सुद्धा चालेल. आता ह्या सगळ्याच बिस्किटांना मी अशा प्रकारे ही डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आता हे सगळे बिस्किटं आपले तयार झालेत. हे बिस्किटं तुम्ही हवं तर बेक करू शकतात, पण मी इथे हे बिस्किट तळून घेणार आहे. बेक करण्यासाठी थोडं जास्त वेळ लागतो, पण तळून घेतले तर लवकर तळले जातील. तर हे बिस्किट तळण्यासाठी एखादं पसरट भांडं घ्यायचं, त्यात मी तूप टाकून घेतलंय. मी तुपामध्ये बिस्किट तळते, तुम्ही तेलात तळले तरी चालेल. आता तूप टाकल्यानंतर तूप थोडं हलकं गरम होऊ द्यायचं, खूप जास्त गरम करायचं नाही. जसं आपण शंकरपाळी तळताना किंवा गुलाबजाम तळताना तूप हलकं गरम ठेवतो त्याचप्रमाणे तूप गरम करून घेतलं. त्यामध्ये साधारण पाच ते सात बिस्किटं टाकली. खूप जास्तही एका वेळी टाकायची नाही, आपल्याला हे सहज उलटता येतील इथपर्यंत आपल्याला ही बिस्किटं याच्यात टाकायची आहे. तर मी इथे पाच सहा बिस्किटं या तुपात टाकून घेतली आहे. आता बिस्किट तुपात टाकल्यानंतर सुरुवातीला याला अजिबात हात लावायचा नाही. साधारण दीड ते दोन मिनिटं हे बिस्किट एका बाजूने व्यवस्थित तळले जाऊ द्यायचे.
त्यानंतरच हे बिस्किट आपल्याला उलटून घ्यायचे. आता हे मी बिस्किट इथे उलटून घेते. साधारण दोन मिनटं मी एका बाजूने हे बिस्किट तळून घेतले होते. आता बिस्किट उलटल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा हे बिस्किट दोन मिनटं आपल्याला छान तळून घ्यायचे. अगदी मंद गॅस ठेवायचा, मंद गॅसवरतीच हे बिस्किट तळायचे. अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर मग हे बिस्किट आपले बिस्किट तयार होणार नाही, पुऱ्या तयार होतील. तर त्यामुळे मंद गॅसवरती हे बिस्किट तळायचे म्हणजे छान खरपूस असे तयार होतात. तर आता हे पहा, दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन तीन मिनटं हे बिस्किट तळून घेतले. पुन्हा हे बिस्किट पलटून घेतले आणि हे आपल्याला सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत तळून घ्यायचे. म्हणजे हे अजिबात कच्चे राहत नाही आणि आतपर्यंत छान तळले जातात. तर ही एक बॅच तळण्यासाठी मला साधारण पाच ते सहा मिनटं लागलेत. आता पाच सहा मिनटात आपले हे बिस्किट छान तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकतायत रंग खूप सुरेख आलाय आणि ही जी साखर आपण इथे अख्खी साखर वापरलेली होती, पिठी साखर किंवा साखर विरघळून वापरलेली नव्हती, त्यामुळे ही साखर जेव्हा हे बिस्किट गार होतात तेव्हा बिस्किटांच्या वरती येते आणि अगदी बाजारातले बिस्किटं असतात तसा लूक या बिस्किटांना मिळतो. तर आता हे सगळे बिस्किटं मी या चाळणीत काढून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही पेपरवरती, टिश्यू पेपरवरती सुद्धा काढून घेऊ शकतात, पण चाळणीत हे बिस्किट काढल्यामुळे एक्स्ट्रा काही तेल वगैरे असेल तर ते निघून जातं आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बिस्किट खूप छान खरपूस असे राहतात. तर पहा इथे आपले हे बिस्किट छान तळून झालेले आहेत आणि ह्याच प्रकारे मी आता दुसरी बॅचसुद्धा तळून घेते. पुन्हा तेल जर अगदी कडकडीत गरम असेल तर गॅसची फ्लेम लो करायची आणि पाच मिनटं तेल तसंच राहू द्यायचं, म्हणजे तेल थोडंसं थंड होईल आणि मग थोडंसं हलकं गरम झालं की त्यानंतरच याच्यात बिस्किटं टाकायची आहेत. जर खूप कडकडीत तेल असताना आपण याच्यात बिस्किटं टाकली तर बिस्किटं टाकल्याबरोबरच करपायला लागतील आणि छान खरपूस असे होणार नाहीत. तर हे पहा, हे बिस्किटंसुद्धा मी चार पाच मिनटं तळून घेतलेत. अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे बिस्किट तळायचे आहेत. आता हे सुद्धा बिस्किटं छान तळून झालेत, हे पण मी आता बाजूला काढून घेते. तर अशा प्रकारे आपण गव्हाच्या पिठापासून बेकिंग सोडा किंवा मैदा काहीच न वापरता अगदी घरगुती साहित्यातून घरगुती पद्धतीने बाजारासारखे बिस्किटं तयार केलेले आहेत. तर मग तुम्हाला जर हे बिस्किट आवडले असतील तर प्लीज रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा. तर हे पहा, मी हे बिस्किट तुम्हाला इथे तोडून दाखवते. अगदी छान खरपूस असे हे बिस्किट तयार होतात. लहान मुलांना खूप आवडतात. अगदी बाजारातले बिस्किटात तरी बरेचसे प्रिझर्वेटिव्ह असतात, वेगवेगळे पदार्थ ॲड केलेले असतात, पण आपण घरी जर हे असे बिस्किटं तयार केली तर लहान मुलांसाठी सुद्धा अगदी पौष्टिक असा पदार्थ तयार होतो. तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.